मम्मी, ए तायडे, बॅग ठेव पहिल्या खाली. ए तायडे, तू कशाला बॅग उचलली? अगं, बाळासाठी चांगलं नसतं बाळा. ठेवीन मम्मी, द्या ना. मी घेते, चल तू. ए तायडे, एवढा दफा दफा कुठं चालली? अगं, जरा जपून चालत जा, नाजूक जीव वाढतोय तुझ्या पोटात, जरा काळजी घे बाळा. तायडे, धर, ड्रायफ्रुट्स खाऊन घे. मम्मी, मला नाही खाऊस वाटत ड्रायफ्रुट्स. अगं, तुला नसलं खाऊस वाटत ना तरी बी तुला खायला लागन, बाळाच्या वाढीसाठी चांगलं राहतं. माझ्या नातवासाठी तरी खा. दे मग. होय ग तायडे, तुला काय खाऊस वाटतंय का? कायच दवाळा लागला असेल तर मला सांग, मी येते घेऊन. नाही मम्मी, अजून काय मला खाऊस वाटत नाही. बरं, जेव्हा लागन तेव्हा मला सांग, मी हाय इथं. होय ग तायडे, मी बाजारात जाऊन येते, तू घरात काय उचल साचल करू नको, नाही तर उद्या काय कमी सरस झालं ना, तुझ्या सासरची लोक म्हणतील तुम्हाला पोरीची काळजी घेता आली नाही का काय. ध्यान ठेव जरा. वहिनी, चला ना आपण पार्लर मध्ये जाऊ, मला वॅक्स करायचं होतं. हे तायडे, काय पार्लर मध्ये जायची गरज नाही. अगं, तुला ह्या दिवसात प्रवास करायचा नाही, काय अडत नाही ते वॅक्स नाही केलं तर. जरा स्वतःकडे लक्ष दे आता. हो ताई, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपल्याला पार्लर मध्ये जायची काहीच गरज नाहीये. हे बघा, हे ना मी अमेझॉन वरून मागवलंय अर्बन योगचं हेअर रिमूव्हल क्रीम स्प्रे. हे प्रोडक्ट यूज करून आपण आहे ना हातावरचे, पायावरचे हेअर इझिली रिमूव्ह करू शकतो. थांबा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, 5 मिनिटं थांबा. हे बघा ताई, सगळे हेअर रिमूव्ह झाले आणि शिवाय माझा हात बघा किती क्लीन झालाय. आहे की नाही पार्लर सारखं? शिवाय ताई, हे प्रोडक्ट डर्मेटॉलॉजिकली टेस्टेड आहे, त्याच्यामुळे काही टेन्शनच नाही. ह्या प्रोडक्टचा आता एक नवीन व्हेरियंट आलाय, रोज व्हेरियंट. ते प्रोडक्ट यूज करून आपण हातावरचे केस तर रिमूव्ह करूच शकतो, त्याशिवाय जी स्किनवरती टॅन असते ना ती सुद्धा इझिली रिमूव्ह होती. तुम्हाला जर हे प्रोडक्ट मागवायचं असेल ना तर हे प्रोडक्ट अमेझॉनवरती सुद्धा उपलब्ध आहे. याची लिंक मी माझ्या बायोमध्ये दिलेली आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये सुद्धा याची लिंक मागू शकता, कमेंटमध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल.